नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज खूप दिवसानंतर तुमच्या समोर आलो आहे. गणपती बाप्पा येऊन गेले, पण आपली व्हिडिओ काय आली नाही. कारण पण तसंच आहे, कारण आजारी होतो, अजूनही आहे, ट्रीटमेंट चालू आहेत. आणि आता मी पनवेलला आहे. गणपती घरात बसले आणि मी इकडे पनवेलला ॲडमिट झालो. 8 दिवस हॉस्पिटलमध्ये होतो. तर आज थोडं बरं वाटतंय, तर बोलला व्हिडिओ बनवूया, कारण तुम्ही माहिती आहे मला की तुम्ही आपल्या व्हिडिओची वाट बघत असता, पण आपले व्हिडिओ एकही गणपतीचे व्हिडिओ आले नाही किंवा गणपतीच्या आधीसुद्धा बरेच दिवस व्हिडिओ नव्हती आली. कारण गणपतीच्या आधीपासून म्हणजे आता जवळजवळ एक महिना झाला मी आजारीच होतो. आत्ता थोडं बरं वाटतंय, डॉक्टरनी सोडलं आहे, 2 दिवस झाले घरी सोडलं आहे. आणि आत्ता पनवेलमध्ये आहे. तर आता सकाळचे 7 वाजलेत, उठलो आहे. नाही बघा, ॲपल खातोय, ॲपल. हे बघा, ॲपल खातोय, कारण आपल्याला गोळी खायची आहे आता. सकाळपासून रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला गोळ्या खायच्या असतात. तर आता गोळी खायची आहे म्हणून ॲपल खातोय. तर आज थोडं बरं वाटतंय म्हणून बोललो व्हिडिओ बनवूयात. तर बघूया आजची दिवसाची व्हिडिओ कशी असणार आहे, मला पण माहिती नाही. तर बघूयात आजची व्हिडिओ कशी होते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा उठलं, बाकीची माणसं आमची झोपलेत. टिंकू आहे इकडे, अपूर्व आहे, एक अथर्व गेला आंघोळ करायला गेले सकाळ सकाळ. कधी लवकर न उठणारा पोरगा आज लवकर उठलाय. तर आता ॲपल खातो, गोळी वगैरे खातो, नंतर बघूया पुढे कसं काय. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ना बघा आमचा माणूस, काय आंघोळ केलीस की हातपाय धुलेस? हा? तोंड धुवून आला. मी इकडं सकाळ सकाळ ॲपल खातोय, APPLE Apple ना, बरोबर ना? ॲपल खातो. आणि आता आम्हाला जायचं आहे जरा बाहेर, एक राऊंड मारून येतो सकाळ सकाळ. बघूया तिकडं पनवेलचं वातावरण काय आहे ते. ॲपल खाऊन झाला की गोळी खाईन, आणि थोड्या वेळानंतर बाहेर जाऊ राऊंड मारायला. बघूया, पाऊस पण थोडा थोडा चालू आहे बाहेर. बाहेर कुठे जायचं ते माहिती नाही, पण बाहेर जायचं आहे, जाऊन येऊ. फक्त भाऊजी ओरडले नाही पाहिजे जाताना. ओरडले तर गप्प झोपू घरात, नाही ओरडलं तर बाहेर जाऊन येऊ. आणि हे बघा, मी ॲपल खाल्ला तर हा चॉकलेट घेऊन आला. त्याला त्याचा पण खायचा मूड झाला बघा. चॉकलेट या. सकाळ सकाळी आपलं उठल्यापासून आमचं आता खायचं प्यायचं काम चालू झालं आहे. तर हा चॉकलेट या खायला. आणि हा बघा निघून तयार आहे गाडी, बाहेर जायचं ना. हो चलो. हे आमचे शेठ इकडं, टिंकू शेठ बघा कसे झोपलेत. कामावर जायचं आहे तरी पण झोपलाय.
तर मित्रांनो, हे बघा, ही गोळी खायची आहे दिवसातून 4 वेळा, 17 दिवस. आणि त्याचा टाईम बघा, 8, 1, 6 आणि रात्री 12. तर रात्री 12पर्यंत जागा राहायला लागतं. ते पाणी वगैरे आणलं आहे, तर गोळी खाऊन घेतो. तर मित्रांनो, आता आहे ना बाहेर जायचं होतं आणि इकडे आहे ना पाऊस चालू झाला आहे बघा, थोडं थोडं पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे आता काही जात नाही. बघा, खाली पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आता बाहेर जाणं कॅन्सल. आता काय झोपायला लागेल गप्प, थोडा वेळ झोपू. आणि आहे पनवेल. तर मित्रांनो, गोळी घेऊन परत झोपलो होतो सकाळी 8 वाजता. आणि आता बघा वाजले किती, आता उठले, वाजलेत बघा किती, 11:15, 11:15 वाजलेत. आणि आता उठलो, आता आंघोळ वगैरे करायची, नाश्ता वगैरे करायचा. चला तर मग आता आंघोळ करायला जातोय, त्याच्यानंतर आपण पुन्हा व्हिडिओ बनवायला सुरुवात करू. तर मित्रांनो, आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झालो, मस्त आंघोळ केली आणि आता नाश्ता करतोय. तर या नाश्ता करायला बघा, नाश्त्यालाच शिरा बनवलेला आहे, शिरा हे बघा. तर या नाश्ता करायला तुम्ही पण. तुमचा माणूस बघा, एक माणूस झोपलाय अजून, अडे बघा, हे बघा अजून झोपा काढतोय. वाजले आता 11:45 वाजले आणि हा झोपलाय आणि मी नाश्ता करतोय. या नाश्ता करायला. तर मित्रांनो, दुपार झाली आणि आता जेवायचा टाईम झाला. अपूर्व जेवण वाढतं इकडे, बघूयाच जेवायला काय. वाटाण्याची भाजी दिसते, भाजी आहे की रस्सा आहे काय माहिती, बहुतेक भाजीच वाटते. दुपार झाली, गोळ्या वगैरे खायच्या आहेत. इकडे बघा ड्रॅगन फ्रूट, ॲपल आणि केळी वगैरे आहेत. भाजी आपल्या ताटात आलेली आहे, चपाती यायची बाकी आहे. आता जेवायला बसतो आणि जेवल्यानंतर आपण पुन्हा व्हिडिओ करू. तर मित्रांनो, दुपारी जेवल्यानंतर झोपलेलो, डायरेक्ट 6:30ला उठलो, चहा वगैरे पिऊन आता बाहेर चाललोय जरा राऊंड मारायला. तर चला बाहेर राऊंड मारून येऊ. हा दिवसभर झोपला होता, जेवलाय पण नाही दुपारी. आणि हे शेट आमचे साखरत शेट आमचे गेलेले गणपती बघायला मुंबईला.
डाएटवर आहे मी.
चला हा बाहेर जाऊया, बाहेर जाऊया.
चाललो बाहेर. गणपती विसर्जन आहे, बाहेर चाललोय. चला तर मग जाऊया. पाऊस नाही येत, आला तर भिजून येऊ. तल्यावर जायचं ना, तल्यावर जाऊया. चला बाहेर. जे सकाळी तुम्ही वरून बघितलं खाली, ते आता खाली आलो डायरेक्ट. तर मित्रांनो इकडे बघा गणपती घेऊन आलेत गाडीमधून. इकडे तलाव आहे पुढे, आपल्याला तलावाकडे जायचं आहे. हे बघा इकडे गर्दी बघताय, थोडी थोडी गर्दी इकडे दिसतायत. आणि इकडे बघा मस्त गाडीतून गाणी वगैरे लावून गणपती बाप्पाचं विसर्जनासाठी घेऊन आलेत. आणि आपण पुढे जाऊन बघूयात. गर्दी आहे रे.
या ठिकाणी आमचे पोलीस पथक आमचे अतिशय उत्कृष्ट.
तर बघा इकडे बघताय तुम्ही बाप्पाचा विसर्जन.
आता 2 दिवसापूर्वी एक अशी अवस्था झाली होती पोलीस स्टेशनला की भयानक असं दृश्य झालं होतं की आमच्या गावातील सम्राट जाती हा इथे असा असलेला का पूर्णपणे त्यांच्या सेवेला ग्रामस्थ मंडळ चिंचपाडा व जगद्गुरु नंद्राचार्य भक्तगण यांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
इकडं तलावाच्या इकडे
तसेच आत्ताच गणपती आमचे येणारे समोर राजेंद्र यादव भगत, अंकुश यादव भगत, अविनाश यादव भगत, रमेश यादव भगत, वरचे ओले या भगत परिवाराच्या गणपती आलेल्या सर्व भाविकांचं ग्रामस्थांकडनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
बघा मित्र, इकडं गणपती बाप्पाची आरती चालू आहे, दाखवतो.
या घाटावरती आम्ही सर्वांचं पहिलं करतो तर आपले महाराष्ट्र शासनचे पोलीस आपला घरचा काम धंदा सोडून कुठल्याही तमा न बाळगता जनतेचा हित, जनतेची सेवा अशा पोलीस अधिकाऱ्यांचा ग्रामस्थ मंडळ चिंचपाडा व जगद्गुरु नंद्राचार्य भक्तगण यांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
मित्रांनो बघा ह्या साईडला तलाव आहे आणि ह्या तलावामध्ये इकडे बाप्पाचं विसर्जन केलं जातं. बघा पनवेलमधला हा खूप मोठा असा इथे तलाव आहे आणि इकडे बाप्पाचं विसर्जन करतात. आपण बघणार आहोत इथे. तर बघूया तिकडे कशा प्रकारे विसर्जन आज इथे करणार आहेत ते. बघा इकडे भरपूर असे गणपती इथे आणलेले आहेत आणि इकडे आरती चालू आहे आणि त्याचं विसर्जन इकडे होणार आहे.
मनोज केली मनोज आज या ठिकाणी वरच्या ओल्यातील अतिशय आपल्या घरचा गणपती घेऊन येणारे राजेंद्र यादव भगत, अंकुश यादव भगत, अविनाश यादव भगत, रमेश यादव भगत या सर्व.
तर मित्रांनो, बघू शकता इकडे बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी घेऊन गेले ते बघा आतमध्ये.
गणपतीचं आगमन झालेलं आहे.
बघा.
त्यांचं सुद्धा ग्रामस्थ मंडळ
या तलावामध्ये एक जण आतमध्ये गणपती घेऊन चाललेला आहे, तुम्ही बघताय ते बाई.
गणेश भक्तांना, भाविकांची विनंती आहे, आपल्या हाताला असणारी बालकं यांना मात्र पाण्याजवळ घेऊ नका, कारण पाण्याची पातळी अतिशय खोल आहे, रात्र झालेली आहे. सर्व मी पाल्यांना विनंती आहे की आपण आपल्या बालकांचा हात सोडायचा नाही आहे, कारण रात्रही झालेली आहे, अंधार पडल्या भरपूर, तसंच पाण्याची पातळी अतिशय खोल आहे. आत्ताच त्याचा काही दिवसापूर्वी गाळ काढलेला आहे. तरी सर्व माझ्या भक्तांना विनंती आहे की कोणीही पाण्यात उतरण्याचा प्रयत्न करू नका. आमचे स्वयंसेवक इथे सर्व हजर आहेत. आमच्या रुपेश गावंड, मनोज केणी हे दोघे स्वयंसेवक, तर त्यांच्या साथीला असणारे सिद्धेश कातकरी, भगवान कातकरी, भरत पवार, सुनील कातकरी, राम पवार, रवी पवार, गजानन पवार, राकेश कातकरी, नरेश पवार, चंद्रकांत कातकरी, रोहित स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
तर मित्रांनो, बाहेर जाऊन आलो, गणपती विसर्जन होता तर बाहेर जाऊन आलो. पाऊस वगैरे भरपूर होता तर लवकर आलो थोडा, जेवलो वगैरे आता. आणि आत्ता आपला टाईम झाला आहे झोपायचा. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमधून नक्की कळवा. आणि उद्यासुद्धा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ येईल, अशीच काहीतरी असेल. उद्याचा दिवस उद्या बघू आपण. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. बघा इकडं पोरांची आमची झोपायची तयारी चालली.
Bye bye.